महिला पोलिसाला चुकीचा स्पर्श करून वर्दी खेचली अन नागपूर हिंसाचारातील आरोपीचं कृत्य समोर. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून नागपुरात मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. या हिंसाचारात अनेक पोलीस जखमी झाले असून अनेक वाहनांचं नुकसान झालंय. हिंसाचार करणाऱ्या अनेक वाहनांची तोडफोड करून ती पेटवली जात होती. यामुळे प्रशासनाला अतिरिक्त फौजफाटा तैनात करावा लागला. यावेळी पोलिसांवर दगडफेकही करण्यात आली. मात्र आता या सगळ्या प्रकारादरम्यान महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आल्याचं समोर आलंय. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून नागपुरात सोमवारी रात्री हिंसाचार झाला. त्यामुळे नागपुरात सध्या तणावाचं वातावरण आहे. या हिंसाचारादरम्यान समाजकंटकांकडून पोलिसांना मोठ्या प्रमाणात लक्ष्य करण्यात आलंय. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाईचा इशारा दिलाय. दुसरीकडे या हिंसाचारादरम्यान कर्तव्य बजावणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करण्याचा प्रयत्न झाला. अंधाराचा फायदा घेत आरोपींनी इतर महिला पोलिसांनाही शिवीगाळ करत अश्लील शेरेबाजी केली. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत सेहेचाळीस आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना एकवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यातील काही आरोपींनी चिटणीस पार्क ते सीए रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर महिला पोलिसांबाबत संतापजनक प्रकार घडला. हिंसाचारातील आरोपींनी एक महिला पोलीस कर्मचाऱ्याला स्पर्श करून वर्दी खेचण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही महिला पोलिसांना जमावातील काही लोकांनी शिवीगाळ देखील केली. एएनआयनं दिलेल्या वृत्तानुसार नागपूर हिंसाचाराच्या घटनेत गणेशपेठ पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एफ आय आर मधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेदरम्यान एका आरोपीनं आरसीपी पथकातील कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस अधिकाऱ्याच्या गणवेशाला आणि शरीराला चुकीच्या प्रकारे स्पर्श केला. आरोपींनी काही महिला पोलीस कर्मचाऱ्यांशी अश्लील हावभाव केले आणि गैरवर्तन केलं असं एफ आय आर मध्ये म्हटलेलं आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.